नमस्कार मित्रांनो, आज सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती आहे. अनेकांच्या मनात हा प्रश्न येतो की आजचा दिवस आपण देशाचे पहिले पंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी करत असतो तर काय झालं असतं? अनेकांना वाटतं आणि ते त्याच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्याही भाषणांचे संदर्भ देतात की सुभाषचंद्र बोस हे देशाचे पहिले पंतप्रधान होते, कारण देशाचा काही भाग त्यांनी काही काळासाठी स्वतंत्र केला होता. पण मला वाटत नाही त्याला काही तांत्रिकदृष्ट्या ते बरोबर असू शकेल, पण मला वाटत नाही सुभाषचंद्र बोस देशाचे पहिले पंतप्रधान होऊ शकले असते. जर ते पहिले पंतप्रधान होऊ शकले असते तर त्यांची काँग्रेसमधनं गच्छंती झाली नसती, त्यांना काँग्रेस सोडायला भाग पाडलं गेलं नसतं. पण सरदार पटेल यांच्या बाबतीत तसं म्हणता येत नाही. सरदार पटेल यांना काँग्रेसच्याच संघटनेनी, सर्वाधिक जास्त काँग्रेसच्या वर्किंग कमिटींनी त्यांना काँग्रेसचं अध्यक्ष म्हणून निवडलं होतं. महात्मा गांधींमुळे ते देशाचे पंतप्रधान होऊ शकले नाहीत. महात्मा गांधींना नेहरूंबद्दल एवढं विशेष प्रेम का होतं मला कल्पना नाही, का नेहरूंना स्वतःबद्दल प्रेम होतं आणि महात्मा गांधी त्यांच्या इमोशनल ब्लॅकमेलिंगला बळी पडले. कदाचित ब्रिटिशांना असं वाटत होतं की पंडित नेहरू देशाचे पंतप्रधान व्हावेत. काय झालं त्याच्याबाबत चर्चा करण्यास अर्थ नसला तरी इतिहासात डोकावणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणाल काय गरज आहे, आता पंच्याहत्तर वर्ष होऊन गेलेली आहेत, देशाच्या स्वातंत्र्याला लवकरच ऐंशी वर्ष पूर्ण होतील, काय अजून नेहरू, गांधी, सुभाषचंद्र बोस, पटेल, मोदींबद्दल बोला, अमित शहाबद्दल बोला, ते तर आपण नेहमी हे करतोच. पण आज ही चर्चा पुन्हा एकदा करावीशी वाटते. याचं कारण जो इतिहास आपल्याला शिकवला गेला तो काँग्रेसच्या भाटांनी लिहिलेला इतिहास आहे. त्यात अनेक गोष्टी, तथ्य नसलेल्या गोष्टी घुसडण्यात आलेल्या आहेत. काँग्रेसच्या भाटांकडनं असं सांगितलं जातं की पंडित जवाहरलाल नेहरूंनी नऊ वर्षापेक्षा जास्त काळ तुरुंगवास भोगला. आधी थोडंसं नेहरूंबद्दल बोलतो म्हणजे मग पटेलांबद्दल बोलता येईल, नाही तर म्हणा तुम्ही पटेलांचा व्हिडिओ आणि नेहरूंबद्दल काय बोलताय. पण नऊ वर्षापेक्षा जास्त काळ त्यांनी तुरुंगात घालवला. पण नेहरूंचे जर तुरुंग बघितले तर आपल्याकडच्या पंच्याऐंशी टक्के जनतेच्या राहण्याच्या म्हणजे त्या काळातलं म्हणतो मी, आत्ताचं आता काही, पण त्यांचा जीवनस्तर हा नेहरूंच्या तुरुंगापेक्षा खालच्या दर्जाचा होता. खऱ्या तुरुंगात नेहरू फक्त दोन आठवडे होते, दोन आठवडे. आणि तो तुरुंग होता नभा येथे. एकोणीसशे तेवीस साली त्यांना जेव्हा नभा हे संस्थान होतं जिथे ब्रिटिशांनी तिथला महाराजा जो भारतीय स्वातंत्र्य चळवळीबद्दल त्याला सहानुभूती ती त्याला दूर करून आपला माणूस तिथे नेमला होता. नेहरू तिथे प्रवास करत होते आणि त्यांनी तिथे विनापरवानगी आंदोलनात भाग घेतला होता, म्हणून त्यांना त्या नभा तुरुंगात टाकलं आणि नेहरू बाहेर यावेत यासाठी काँग्रेसनी अवघ्या दोन आठवड्यात आंदोलन केलं की तुम्ही चौतीस वर्षाच्या जवाहरलाल नेहरूंना तुरुंगात कसे टाकू शकता, ज्या तुरुंगात झोपायला बिछाना नाही, गादी नाही, म्हणजे दिवाण नाही, गादी नाही, काही नाही तर नाही, जमिनीवर चटई पण नाही आणि तिकडे माशा आहेत, तिथे संडासला जायला बादली घेऊन जावं लागतं, म्हणजे बहुतेक यांना वेस्टर्न स्टाईल हवी होती काय माहिती नाही, पांघरायला गोधडी नाही, वाचायला पुस्तकं आणि वर्तमानपत्र नाही आणि त्यांना एकांतवासात ठेवलं होतं. टोटल तुरुंगात किती होते? चौदा दिवस. आणि ते बाहेर यावे त्याच्यासाठी काँग्रेसनी आंदोलन केलं होतं आणि त्या दबावाखाली मला असं वाटतं पंडित मोतीलाल नेहरू यांनी त्याच्यासाठी, कारण ते एक निष्णात वकील होते, त्यांनी दबाव टाकला आणि जवाहरलाल नेहरू बाहेर आले. तीच गोष्ट त्यांच्या वकिलीबाबतही बोलतायत. हे सगळे काँग्रेसचे भाट सांगत असतात की जवाहरलाल नेहरू हे एक विख्यात वकील होते आणि आझाद हिंद सेनेच्या विरुद्ध जेव्हा खटले दाखल केले गेले होते तेव्हा नेहरू काळा कोट घालून कोर्टात उभे राहिले होते आणि आझाद हिंद सेनेच्या लोकांना नेहरूंनी वाचवलं. हे धादांत खोटं आहे. नेहरूंच्या लीगल करिअरकडे जरी बघितलं तरी एकोणीसशे बारा साली ते वकील झाले आणि त्यानंतर त्यांनी किती केस लढल्या, किती केस जिंकल्या, जिंकल्या तर जाऊ दे, लढल्या किती याचाही काही रेकॉर्ड उपलब्ध नाही, कारण त्यांना वकिली करण्यात इंटरेस्ट नव्हता. आयत्यावर कोयता मारणं, हे वडील वकील होते, ते लढत होते, आपण कशाला उगाच त्यांना काहीतरी असं कोर्टात वगैरे उभं राहून केस लढण्यात त्याच्यात त्यांना काही फारसं स्वारस्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी तीन साडेतीन वर्ष काहीतरी वकिली केली, पण कोणालाही माहिती नाही की नेमकं काय केलं. म्हणजे ज्यांनी स्वतःच्या चरितार्थासाठी कधी एक दिवस काम केलं नाही आणि असे तिसऱ्या पिढीचे, चौथ्या पिढीचे अनेक राजकीय नेते असं दिसतात की काही कामधंदा न करता कोणी शंभर कोटी, कोणी दोनशे कोटी, पाचशे कोटी, कोणी काही हजार कोटीची संपत्ती जमवलेली आहे. पण शिक्षणाने मात्र ते वकील असतात, इंजिनियर असतात, डॉक्टर असतात, आणखीन कोणी असतात. तशीच गोष्ट इथेही होती आणि त्यामुळे मनात हा विचार येतो की असं असताना म्हणजे इतर चांगले पर्याय असताना आणि काँग्रेसच्याच, म्हणजे इतर कोणाला काय वाटायचं हा प्रश्नच नाही, पण काँग्रेसच्याच जवळपास सगळ्या वर्किंग कमिटीना सरदार वल्लभभाई पटेल आपले नेते आणि जो काँग्रेसचा नेता तो देशाचा पंतप्रधान हे ठरलं होतं. कारण दुसऱ्या महायुद्धात काँग्रेसच्या निवडणुका, तेव्हा काँग्रेसच्या निवडणुका होत होत्या. आता किती काळात काँग्रेसच्या निवडणुकाच झालेल्या नाही आहेत, पण तेव्हा काँग्रेसच्या निवडणुका होत होत्या आणि काँग्रेसचा जो अध्यक्ष होईल तो देशाचा पंतप्रधान हे तेव्हा नक्की झालं होतं. आणि अशा वेळेला सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्यांच्या बाजूनी काँग्रेस जनांचा कौल असतानाही केवळ महात्मा गांधींच्या इच्छेखातर आणि नेहरूंच्या महत्वाकांक्षेखातर स्वतःचं नाव मागे घेतलं आणि पुढचा जो झाला तो इतिहास आहे. पण त्या सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म अठराशे पंच्याहत्तर साली एकतीस ऑक्टोबर आजच्याच दिवशी झाला. दीडशे वर्ष आज त्यांच्या जन्माला पूर्ण होत आहेत. सरदार वल्लभभाई पटेल हे देखील काँग्रेसचे नेते असले. अर्थात तेव्हा काँग्रेस हाच पक्ष होता. काँग्रेस म्हणजे काही हा राजकीय पक्षाचा विषय नव्हता. स्वातंत्र्याची चळवळ त्याच्यासाठी जे व्यासपीठ होतं ते काँग्रेस होतं आणि त्यामुळे डावे उजवे नेमस्त जहाल मवाळ सगळेजण काँग्रेसमध्ये होते. नंतर काँग्रेसचे तुकडे झाले आणि त्यामुळे सरदार वल्लभभाई पटेल हे देखील काँग्रेसमध्येच होते. ते देखील वकील होते. ते आणि त्यांचे भाऊ विठ्ठलभाई पटेल हे गुजरातमधले सगळ्यात जास्त मानधन घेणारे किंवा सर्वोत्तम वकील म्हणून त्यांचा नावलौकिक होता. म्हणजे हे लोक आता एखादा माणूस किती इंग्लिश बोलू शकेल वगैरे याच्यावर माणसाची गुणवत्ता करतात आणि अजूनही नरेंद्र मोदींच्या शैक्षणिक पदव्या किंवा मग त्यांनी कोणते विषय शिकले, त्यांना कोण शिकवायला होतं, त्यांच्या वर्गात कोण होतं, म्हणजे हे हे असले पोरकट धंदे करतात. पण सरदार वल्लभभाई पटेल हे निष्णात वकील होते. त्यांनी जवळपास सात आठ वर्ष वकिली केली होती. त्याच्याबाबतचा किस्साही, अनेक किस्से त्यांच्याबद्दल त्यांच्या वकिलीचे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. ते जमिनीशी जोडले होते. पाटीदार समाज म्हणजे आजचा पटेल हा जो समाज आहे हा जमिनीशी जोडला गेलेला समाज आहे, शेती करणारा समाज आहे आणि त्यामुळे त्याच्याशी काम करता करता आणि मुख्य म्हणजे नेहरूंची विचारसरणी इंग्रजी होती. पण सरदार पटेलही बॅरिस्टर होते, म्हणजे ते ब्रिटनमध्ये शिकले होते. असं नाही की फक्त नेहरू एकटेच परदेशात गेले होते, सगळेच तेव्हा ते जे वकील झालेले बॅरिस्टर व्हायला परदेशातच जात होते. ते सावरकर असतील, जिन्ना असतील, महात्मा गांधी असतील, सरदार पटेल असतील. आणि त्यामुळे जरी त्यांचं राहणीमान भारतीय असलं तरी त्यांची विचारसरणी ही अस्सल भारतीय होती.
आणि त्यामुळे देशाची स्वातंत्र्य चळवळ असो, सत्याग्रह असो किंवा त्यांनी उभी केलेली सहकार चळवळ असो, म्हणजे आज जे आपण अमूल हा ब्रँड सगळीकडे जगभरात स्वतःचं स्थान निर्माण करताना दिसतोय, त्याच्या मागची जी कहाणी आहे त्याच्यामध्ये कुठेतरी सरदार वल्लभभाई पटेल यांची प्रेरणा आहे. आज पुन्हा देशाच्या एकतेबद्दल आणि अखंडतेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असताना मग ते कधी मणिपूर असेल, कधी लडाख असेल, कधी नक्षल्यांचं समर्थन केलं जात असेल, कधी इथल्याच काही दुपारी उठणाऱ्या नेत्यांकडनं स्वतःच्या सोयीसाठी की भारताचीही फेडरल व्यवस्था केली पाहिजे, म्हणजे युरोपसारखं प्रत्येक राज्याला त्यांच्या त्यांच्या कलानुसार सगळे निर्णय घेण्याचा अधिकार पाहिजे, फक्त परदेश विभाग म्हणजे विदेश नीती, अर्थ आणि संरक्षण असे तीनच विभाग केंद्राकडे पाहिजे, बाकी सगळं आमचं आम्हाला. तरी त्यांना लोक उभं करणार नाही ती गोष्ट वेगळी आहे. पण हे असे नेते देखील कुठेतरी देशाच्या एकतेबद्दल, सार्वभौमतेबद्दल वेळोवेळी प्रश्नचिन्ह उपस्थित करत असताना जेव्हा देशातल्या पूर्ण बहुमताच्या, मी आत्ताचं मोदी सरकारने म्हणते, गेलं मोदी सरकार दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस जेव्हा दणदणीत बहुमत असलेलं सरकार, त्यालाही जेव्हा सी ए ए सारखी गोष्ट पुढे रेटताना ज्या प्रकारचा विरोध होतो, तर सरदार पटेल यांना त्यावेळेला देशाची जवळपास साडेपाचशे संस्थानं एकत्रित करण्याला किती कष्ट, किती प्रयास पडले असतील याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि याच्यातही असं एक चित्र उभं केलं जातं की सगळे संस्थानिक चुकीचे होते, संस्थानिकांना केवळ स्वार्थ होता आणि दुसरीकडे जवाहरलाल नेहरूंचं सरकार जे येऊ पाहत होतं ते अतिशय कल्याणकारी सरकार असे त्यांची, पण तशी अगदी तशीच्या तशी परिस्थिती नव्हती. जम्मू काश्मीरबाबत जे राज्य होतं त्याच्यावर तर ती नक्कीच नव्हती. म्हणजे आपल्याला जो इतिहास शिकवला जातो की तिकडचे जे जम्मू काश्मीरचा राजा होता त्यांना स्वतंत्र व्हायचं होतं, ते स्वतंत्र का व्हायचं होतं त्याचाही इतिहास थोडासा तपासून घेण्याची गरज आहे. त्यांना स्वतंत्र राहायचं अशासाठी होतं कारण जवाहरलाल नेहरूंना जम्मू काश्मीर भारतात विलीन करून तिथे शेख अब्दुल्लांना पंतप्रधान नेमायचं होतं. मी जर राजा आहे आणि माझंच राज्य मी विलीन करणार आणि माझ्या जागी दुसऱ्या कोणाला तरी, आणि तेही निवडणुकीतनं नाही, असंच यांचा मित्र आहे म्हणून, कारण मला दाखवायचं आहे की भारत हा सेक्युलर देश आहे. आणि त्यामुळे जो सगळा विलंब झाला तो तिथून झाला. पण सरदार पटेल यांच्या बाबतीत ही गोष्ट आणि ती त्यांच्या मुलीच्या बाबतीतही लागू पडते की त्यांचं एकूण काम होतं त्याच्यामध्ये कुठेही देशाशी, देशाच्या हिताशी तडजोड नाही.
कुठेही गुलछबुगिरी नाही, सरळ म्हणजे कामापुरतं व्यवहारवाद. ब्रिटिश काही आपल्याला स्वातंत्र्य देतात म्हणजे उपकार करत नाही आहेत आणि स्वातंत्र्य देतानाही आपण काही त्यांचे पाय पकडायला पाहिजे तशी परिस्थिती नव्हती. उलट त्यांच्याकडनं प्रत्येक गोष्ट, एक एक गोष्ट जी देशाची होती ती काढून घेणं, त्याच्यासाठी त्यांनी वाटाघाटी करणं. आणि याच्यावर अनेक चित्रपट आहेत की कशा प्रकारे भारत कॉमनवेल्थचा भाग अशासाठी झाला, कारण त्याच्या बदल्यात ब्रिटिशांकडून ही जी सगळी संस्थानं आहेत ती भारतात येण्यासाठी जे अपेक्षित सहकार्य होतं, ही जी डिप्लोमसी, म्हणजे डिप्लोमसी जनरली तुम्हाला विदेश नीतीमध्ये असते, पण इथे देशाच्याच विविध संस्थानिकांना कोणाला सामोपचारांनी बोलून, कोणाला पैशाचा आमिष दाखवून, आमिष म्हणजे तुमची जी संपत्ती आहे ती तुमची राहील वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी करून, कोणाला दम देऊन तर कोणाविरुद्ध कारवाई करून, कारण असं जर झालं नसतं तर आजचा जो भारत असता तो एकेकाळच्या युगोस्लेवियाप्रमाणे त्याचे तुकडे तुकडे राहिले असते आणि या प्रत्येक तुकड्यात देशाच्या बाहेरच्या शक्ती येऊन जो काही उर्वरित भारत राहिला असता पन्नास साठ सत्तर टक्के, आता मला कल्पना नाही, त्यातही अशांतता माजवण्याचा प्रयत्न हा केला गेला असता. आणि त्यामुळे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह दोघेही गुजराती असल्यामुळे थोडंसं ते गुजराती गुजराती हे असू शकतं, पण त्याच्या पलीकडे जाऊन सरदार पटेल यांच्याबद्दलचा आदर आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कुटुंबियांसमवेत आज केवडिया इथे त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला. ही गोष्ट काँग्रेसला करता आली नसती का? काँग्रेसकडनं हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो की जे आज इकडचे आहेत, आमचा बाप चोरला, आमचा पक्ष चोरला, आमचं चिन्ह चोरलं, तसं नेहरू आमचे नेते चोरतायत. तुमचे नेते तुम्हाला सांभाळता आले नाहीत. किंवा मग सरदार पटेलांनी तर आर एस एसवर बंदी घातली होती, मग तुम्हाला प-, सरदार पटेलांबद्दल आदर आहे, मग तुम्ही संघावर बंदी घालणार का? असे थुकरट तर्क लढवून ते असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की त्यांना सरदार वल्लभभाई पटेलांबद्दल किती प्रेम आहे. पण हे जर खरंच असतं तर स्वातंत्र्यानंतरच्या चाळीस पंचेचाळीस वर्षात हे दिसलं असतं. ज्या ज्या काँग्रेसच्याच ज्या ज्या नेत्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंना आव्हान द्यायचा प्रयत्न केला होता त्या सगळ्यांचं नाव इतिहासातून पुसून टाकण्याचा प्रयत्न काँग्रेस सरकारने केला. आणि आता भाजप सरकार, मोदींचं सरकार जेव्हा ते त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करतंय तेव्हा ते सगळं आपलंच होतं आणि तुमचं काही स्वातंत्र्य चळवळीत योगदानच नव्हतं हेच पुन्हा सांगण्याचा प्रयत्न होत आहे. म्हणून म्हटलं की एरवी राजकारण काय चालू आहे, काय होतंय, काय होऊ शकतं याच्यावर चर्चा महत्त्वाची आहे. पण आजचा दिवस याचं स्मरण करणं आवश्यक आहे, कारण देशाचं ऐक्य काय आहे याची आपल्याला आत्ता कल्पना येते.
जेव्हा देशामध्ये देशाच्या अवतीभोवती ज्या गोष्टी होत आहेत, जगातली जी युद्ध होत आहेत, तिथे युद्धानंतर कोणाला पंतप्रधान केलं जातं किंवा कोणतरी कठपुतळी बसवून त्याच्या नावाने जे देशाला स्वातंत्र्य देणारे आहेत ते कशा प्रकारे राज्य करायचा प्रयत्न करतायत हे आत्ता आपल्या लक्षात येत आहे. भारताबाबतही याच गोष्टी झाल्या असण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या केवळ भाजप काँग्रेस राजकारणासाठी नाही तर आजच्या वर्तमानातनं पुढे जाताना तेव्हा काय झालं होतं नेमकं हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.